तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर आज आपण बघणार आहोत स्टार प्रवाहावरील एक लोकप्रिय मालिकेबद्दल. ही मालिका म्हणजे Lagnanater hoilach prem. ही मालिका सुरुवातीपासूनच खूप लोकप्रिय होत आहे. या मालिकेचं कथानक जरा आगळं वेगळं असल्याने प्रेक्षकांना ही मालिका आवडली आहे. त्या तर आता या मालिकेमध्ये एक ट्विस्ट येणार आहे. हा ट्विस्ट म्हणजे काव्य आणि जीवा या दोघांचं प्रेम प्रकरण नंदिनीसमोर येणार आहे. ते कसं, चला बघूया. तर या मालिकेचा एक नवीन प्रोमो प्रेक्षकांसमोर आला. या प्रोमोच्या सुरुवातीलाच आपण बघतो की मानिनीची मैत्रीण म्हणजे सुनीता ही कॅफेमध्ये असते. तर मानिनीची मैत्रीण सुनीताला काव्य आणि जीवाचा एक व्हिडिओ दिसतो. मग तो व्हिडिओ ती पेनड्राईव्हमध्ये टाकून तिच्या घरी घेऊन जाते. तर देशमुखांच्या घरी आल्यावर सुनीता तिच्या मैत्रिणीला म्हणते, घर खूप सुंदर सजवलंय. यावर मानिनी काव्याकडे बघत म्हणते, हे सर्व माझ्या लक्ष्मीने केलंय. यावर सुनीता म्हणते, तुझ्या लक्ष्मीने काय दिवे लावले हेही बघ. तर हे ऐकून मानिनीला काही कळत नाही की नेमकं सुनीताला काय म्हणायचं आहे. तितक्यात तिथे विक्रमही येतो आणि मग विक्रम म्हणतो, तुला काय म्हणायचं आहे सुनीता? यावर सुनीता म्हणते, जे काही आहे ते या पेनड्राईव्हमध्ये आहे. तुम्ही या पेनड्राईव्हमधला हा व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला समजेल की काव्याचं कोणाबरोबर अफेअर सुरू आहे. तर हे ऐकून मानिनीला धक्का बसतो, त्याचबरोबर काव्यालाही धक्का बसतो. तर तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला Lagnanater hoilach prem ही मालिका आवडते का? या मालिकेचं कथानक तुम्हाला पटतंय का? हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.